वाह, काय मस्त दिसते आहे ना. ही आहे सूकटची चटणी. चला तर मग ही कशी करायची आहे आपण याची रेसिपी पाहून घेऊया. आता ही मी अर्धा पाव आणलेली आहे. बघा, एकदम स्वच्छ आणि एकदम मस्त अशी वाळलेली सुकट आहे. म्हणजे हे जे बारीक बारीक झिंगे असतात, म्हणजे फ्रॉन्स असतात तेच आहे हे, पण हे वाळलेले आहे. तर आता हे आपल्याला व्यवस्थित असं छान अगदी मस्त धुवून घ्यायचे आहे, कारण याच्यामध्ये रेती वगैरे असते, तर ती खाताना अशी कचकच लागू नये. त्याच्यामुळे बघा आता तुम्ही मार्केटमध्ये एकदम चांगल्या प्रतीची चांगल्या क्वालिटीची घेऊन यायची आहे आणि एकदम खायला खूप सुंदर लागते. अगदी भाजीला काही नसलं ना तर मग ही आपण खाऊ शकतो, एकदम सुंदर बनते ही आणि झटकीपट तयार होते. चला तर मग इथे मी थोडी सुकट घेतलेली आहे आणि ती स्वच्छ पाण्याने अगदी धुवून घेतली. त्यानंतर मग कोमट पाण्यामध्ये इथे छान टाकून घेतलेली आहे. कोमट म्हणजे चांगलंच गरम पाणी आहे. याने काय होतं की याला जो वशाट वास असतो तो देखील निघून जातो. पहा, एकदम छान अगदी मस्तपैकी 5-1 मिनिटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे मी 3 कांदे घेतलेले आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. ह्या ज्या भाज्या आहेत ना, या भाज्यांना कांदा खूप जास्त लागतो आणि जास्त कांद्यामध्येच ही भाजी खूप छान लागते. आता इथे मी एक कढई घेतली गॅसवर, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता ही सुकट जी आहे आपण ही गरम पाण्यात घालून घेतलेली आहे. यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि याला छान अगदी मस्तपैकी तेलावर फ्राय करून घ्यायची आहे सुरुवातीला. बघा, आता ही सगळी मी तेलामध्ये टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित छान अगदी मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. फ्राय केल्यानंतर याचा कलर देखील छान चेंज होतो आणि ही व्यवस्थित अगदी मस्तपैकी आपली चवीला देखील लागते. या अशा ज्या भाज्या असतात ना, सुकट म्हणा किंवा बोंबील म्हणा, या अशा तेलामध्ये छान अशा फ्राय केल्या ना की खूप सुंदर चव लागते आपल्याला. आणि थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. पहा, जास्त मीठ नाही घालायचं आहे, कारण हे जे पदार्थ आहेत यामध्ये अगदी मीठ असतंच. आता ते काढून घ्यायचं आहे आपल्याला, फ्राय झालेलं आहे छान. तर कढईमध्ये जे थोडंसं तेल आहे पुन्हा तेल टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये जो बारीक केलेला जो कांदा आहे, 3 कांदे जे आहे ते छान अगदी मस्तपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता हा कांदा फ्राय होतो आहे तोपर्यंत मी सुनीता, Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. चला, तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. बघा, आता कांदा देखील आपला हा छान मस्त फ्राय झालेला आहे. यामध्ये मी अगदी लसणाची पात, त्याच्यानंतर अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची ही पेस्ट करून घेतलेली आहे मी. ही पण छान अगदी फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडी हळद घालायची आहे, 2 चमचे धनेपूड घालायची आहे व तिखटपणानुसार तिखट घालायचं आहे. यामध्ये थोडी हिरवी मिरची देखील घातलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा अंदाज बघून तुम्ही तिखट घालायचा आहे. त्याच्यानंतर 1 चमचा इथे मी घरचा अगदी मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे व हा व्यवस्थित छान असा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला.
बघा, एकदम मस्तपैकी कलर पण खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर जो आपण टोमॅटो कट करून ठेवलेला होता एक, तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. पहा, एकदम सुंदर आणि एकदम छान, अगदी एकदा केली ना तुम्हाला सारखी खावी वाटेल, एकदम सुंदर होते ही भाजी. बघा, आता हे सगळं छान झालेलं आहे. तर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेऊया. बघा, तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर होतात या भाज्या. आणि थंडीच्या दिवसात तर खूप छान, म्हणजे ह्या भाज्या तर कधी खाल्ल्या तरी चालतात. बघा, असं छान मस्त तेल पण सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता छान मस्तपैकी आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, आणि चमच्याने आपल्याला टोमॅटो देखील स्मॅश करून घ्यायचा आहे. आता हे सगळं शिजून झालेलं आहे, मस्तपैकी परतून झालेला आहे मसाला हा. तर आपल्याला आपण जी तळून ठेवलेली किंवा फ्राय करून ठेवलेली जी सुकट आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मस्तपैकी एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा, आता छान वाफ काढून घ्यायची. बघा, तेल किती सुंदर सुटलेलं आहे आणि वास देखील येत नाही याचा जास्त, म्हणजे असा वसाट वास जो आहे तो येत नाही, एकदम छान अगदी, कारण आपण बॉईल पण केलेले होते, गरम पाण्यात पण टाकले होते, त्यानंतर आपण फ्राय पण केलेले होते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे अगदी शिजण्यासाठी. हे पटकन शिजतं, वेळ लागत नाही शिजायला याला. पहा, आता थोडंसं तुम्हाला जसं लागेल, अगदी तुम्हाला जर याच्यामध्ये जर ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही पाणी जास्त घाला, पण ही भाजी अगदी सुकीच छान लागते. बघा, एकदम सुंदर अशी भाजी झालेली आहे आणि एकदम छान अगदी कलर आलेला आहे. पहा, पाहता क्षणी अगदी खाण्याची इच्छा होईल. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे, यावर कोथिंबीर घालून घेऊया. तर नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करा. बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. चला तर मग, धन्यवाद.